बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटीद्वारा संचालित केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये 27 ऑगस्ट रोजी दहीहंडी उत्सवाचे आयोजन करून जन्माष्टमी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. शाळेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळण्यासाठी शाळेमध्ये विविध सांस्कृतिक, शैक्षणिक तसेच सामाजिक उपक्रम साजरे केले जातात. दरवर्षीच गोकुळाष्टमी उत्सव शाळेत दहीहंडी फोडून साजरा केला जातो. या दहीहंडी कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने करण्यात आली. या दहीहंडी उत्सवाच्या कार्यक्रमांमध्ये शाळेच्या मुख्य संयोजिका डॉक्टर स्वाती केला यांनी विद्यार्थ्यांना जन्माष्टमी व दहीहंडी निमित्त विशेष मार्गदर्शन केले. त्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी राधाकृष्णाचे वेश परिधान करून उत्कृष्ट नृत्य सादर केले. KG 2च्या विद्यार्थ्यांनी कृष्ण जन्माष्टमीवर आधारित बहारदार नाटिका त्यासोबत नृत्य सादर करून कार्यक्रमाची रंगत आणखी वाढवली आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी गोकुळाष्टमीबद्दल विशेष माहिती शिक्षिका सीमा अपाले यांनी विद्यार्थ्यांना दिली आहे. शारदा स्तवन वैष्णवी सातव यांनी तर संगीत शिक्षिका प्रगती तायडे उत्कृष्ट कृष्णगीत सादर केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शाळेच्या शिक्षिका प्रीती खडसान यांनी केले. या प्रसंगी शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे, विनोद ईश्वरे, राजेश लोहिया, पर्यवेक्षिका अरुणा व्यवहारे, मनीषा म्हसाळ, डॉक्टर दिनेश येऊल, क्रीडा शिक्षक योगेश घुटे, शिक्षिका वैशाली केला, उज्ज्वला अवचार, दीपाली यादगिरी, सुषमा देशमुख यांच्यासह शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यासह पालक प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.